मडगाव येथील नव्याने पुनर्विकसित घाऊक मासळी मार्केटचे उद्घाटन होऊन अवघे 30 ते 40 दिवस झाले असतानाच बाजार परिसरात अस्वच्छता आणि अस्वास्थ्यकारक परिस्थितीचं चित्र दिसून येत आहे. गटारांमध्ये साचलेले पाणी डासांची पैदास केंद्र बनले असून डेंग्यू व मलेरियाचा धोका वाढला आहे. त्यामुळे आरोग्य विभाग व मडगाव नगरपालिकेने तातडीने संयुक्त पाहणी करून या आरोग्यविषयक धोक्याचे निराकरण करावे, अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.
नमस्कार, येवकार. आमकां सगळ्यांक खबरूच आसतलें तें म्हणजे जेन्ना गरज वाडटा आनी व्हडा प्रमाणान लोकांची अडचण जायत रावता तेन्ना आमचो सरकार पुराय तरेन तयार जावंक नाशिल्ले लेगीत अनकम्प्लीट प्रोजेक्ट्स इनॉग्रेट करता आनी एकदां उक्तावण जालें उपरांत मागीर थंयसरलें अर्दकुटें काम करपाचें आमची गव्हर्मेंट ऑथॉरिटी विसरुनूच वता. तुमच्या मुखार अनक्लीन, अनहायजेनीक आनी डर्टी परिसर दिसण्याक येता तो म्हटल्यार मडगांवचो रिडेवलप केल्लो होलसेल फीश मार्केट, जें हालींच नव्यानूच उक्तावण जावन लोकांक सुविधा मेळची म्हूण सरकाराचो एक नितळ प्रोजेक्ट. पूण फक्त एका म्हयन्यानूच हो रिडेवलप केल्लो मडगांवचो नुस्तें बाजारात ही पळयात अवतिकाय. हांगासर पळयात, ह्या गटारांत साचलेलें घाणी गुठ्ठाणीचें कुसलेलें उदक मॉस्किटो ब्रिडींग करपाक तशेंच डेंगू मलेरियाक आमंत्रण दिवपाची तयारी करता अशें आमकां समजता. कमी मायक्रॉनच्या प्लास्टीक पिशव्यांचो वापर करपाक सरकारान बंदी केल्या तरी पूण हें चित्र वेगळेंच वर्णन करता. मागीर हाचेर नियंत्रण दवरपी कन्सर्न ऑथॉरिटी खंय न्हिदल्या?
टॅक्स पेयरांच्या पयशांनी पगार घेवन लोकांचे सुविधे खातीर काम करपाची जबाबदारी कोणें घेवपाची? तेन्ना मडगांवचें मुन्सिपल कावन्सील आनी हेल्थ डिपार्टमेंटान एक जॉयंट इन्स्पेक्शन करून ही गंभीर समस्या सुटावी करची, हीच एक कळकळीची विनवणी. देव बरें करूं.